नमस्कार, Omkar Bhosale यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत. आज आपण पाहणार आहोत आपल्या घरी देवांचा वास करण्यासाठी कोणते नियम आहेत की ते पाळावे लागतात. देवांचा वास आपल्या घरात राहण्यासाठी कोणते नियम पाळावेत, हे नियम महत्त्वाचे आहेत, ते आपल्याला माहीत असणे खूप आवश्यक आहे. आपण देवांची केलेली पूजा आणि सेवा यांचे फळ आपल्याला भेटत नाही, कारण आपल्याकडून नकळत देवघरात बाबत किंवा देवाबाबत काही चुका घडत असतात. आपण आपल्या घरात सर्व वस्तू कशा नीटनेटके आणि व्यवस्थित ठेवतो, देवघर देखील देवांचे घर आहे, मग त्या बाबतीत आपण काळजी घेणे गरजेचे आहे ना. आपल्या देवघरात कोणकोणते देव असले पाहिजेत आणि ते कसे ठेवावे हे आपल्याला माहीत असणे फार गरजेचे आहे बरं का. आपण देवपूजा करतो, आपले देवघर स्वच्छ ठेवणं हे आपले सर्वांची एक काळजी घेणे हे आपले घरच्यांचे सर्वांचं काम आहे. तर देवघर हे आपल्या घरातील महत्त्वाचा भाग आहे. ज्या घरात देवघर नाही त्या घराला घरपण राहत नाही, त्या घराला शोभा येत नाही. बाहेर जाऊन कितीही देवदेव करा, पण देवपूजा करा, पण जर तुमच्या घरातच तुमच्या देवांना जागा नसेल तर तुमची पूजा, तुमची भक्ती कशी सार्थकी लागेल? म्हणून आपल्या घरात छोटेसे का होईना देवघर पाहिजे. घरात देवघर असल्यामुळे आपल्या घरातील वातावरण एकदम प्रसन्न आणि उत्साहित वर्धक राहतं. पण आपल्या आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण देवाघराबाबत काही नियम पाहणार आहोत आणि ते कोणते नियम आहेत, ते कसे पाळावे हे देखील आज आपण पाहणार आहोत. देवघरात पाळावयाचे नियम कोणते? तर पहिला नियम असा आहे, देवघरात भिंतीला किंवा आपण जे लाकडी पाट वापरतो त्यांना लाल रंग किंवा केशरी रंग असावा. दुसरा नियम आहे, देवघर नेहमी स्वच्छ आणि प्रसन्न ठेवायचे आहे. देवघरात धूळ साचता कामा नये. देवांना आंघोळ घालण्याचे पाणी हे देखील स्वच्छ आणि निर्मळ असावं बरं का. आपण जे पाणी पितो त्याच पाण्याने देवाला आंघोळ घालावे. देवांना आंघोळ घातलेले पाणी एखाद्या झाडाला तुम्ही घालू शकता. ते पाणी पायदळी तुडवले जाणार नाही याची खूप काळजी घ्यावी, कारण ते पाणी तीर्थ समजले जाते. ते पाणी तुळशीमध्ये विसर्जित करू नये, कारण त्यामध्ये आपण शिवपिंडीलाही अभिषेक करत असतो, आंघोळ घालत असतो आणि शिवपिंडीचे पाणी तुळशीमध्ये विसर्जित करू नये. तुळशी पूजेमध्ये ते वर्जित आहे. तिसरा नियम असा आहे मित्रांनो, आपल्या देवघरात कोणत्याही देवाची एकापेक्षा जास्त मूर्ती किंवा फोटो ठेवू नये, कारण आपल्याला सवय असते, आपण इकडं कोणत्याही देव ठिकाणी गेलो ना, त्यातून येथून येताना एखादा फोटो किंवा मूर्ती आपण आणतो, तर असे एकाच देवाचे फोटो जास्त मूर्ती किंवा फोटो असू नये. चौथा नियम आहे, आपल्या घरातील देवघरात उजव्या सोंडेचा गणपती ठेवू नये, कारण उजव्या सोंडेच्या गणपतीचे शास्त्र खूप कठीण असते आणि त्यांची पूजा ही खूप कठीण असते. ते जर आपल्याकडून व्यवस्थित पाळले गेले नाही तर आपल्याला दोष लागू शकतो. म्हणून आपल्या देवघरात नेहमी डाव्या सोंडेचा गणपती ठेवावा आणि दररोज देवपूजा करताना प्रथम गणपतीची पूजा करावी, प्रथम गणपतीला आंघोळ घालावी, प्रथम गणपतीला आसनस्थ करावे, प्रथम गणपतीला गंध लावावा. आणि पुढचा नियम आहे पाचवा, देवघरात नंदी नागासहित एकत्र महादेवाची पिंड ठेवू नये, कारण आपण जेव्हा महादेवाच्या पिंडीवर अभिषेक घालतो तेव्हा त्या अभिषेकाचे पाणी नंदीवर पडते व नंदी हा महादेवाचा शिष्य आहे. ते पाणी नंदीवर पडल्यामुळे त्यांचा कोप होतो आणि त्यामुळे आपल्यावर संकटे उद्भवू शकतात. तर सहावा नियम आहे, आपल्याला आपली कुलदेवता आणि कुलदैवत माहीत असणे गरजेचे आहे. जर माहीत नसतील तर आपल्याला विविध संकटांना तोंड द्यावे लागते. आपल्या देवघरात आपल्या कुलदेवतांचा एक फोटो किंवा एक मूर्ती असणे आवश्यक आहे. सातवा नियम आहे, आपण देवाला जी फुले वाहतो म्हणजे ते निर्माल्य बनते, ते पुन्हा वापरत आणायचे नसते. देवी देवतांना वाहिलेले फूल किंवा नैवेद्य ह्या गोष्टी अनेक दिवस प्लॅस्टिकच्या पिशवीत साठवून ठेवल्या जातात. हे निर्माल्य वेळीच घराबाहेर टाकले नाही तर घरात वास्तुदोष निर्माण झाल्याशिवाय राहत नाही, कारण अशा गोष्टीमुळे घरात कटकटी, भांडणे, वादविवाद झाल्याशिवाय राहत नाही. तसेच वात लावल्यानंतर जळालेले काड्या तशा घरामध्ये दिवसेंदिवस राहतात, त्यांच्यामुळे जास्तीत जास्त निगेटिव्ह एनर्जी निर्माण होते. अशा जळलेल्या काड्या वेळोवेळी फेकून देत चला. भंगलेल्या किंवा तुटलेल्या मोडलेल्या मूर्ती किंवा देवांचे फोटो देवघरात व पूजेत ठेवू नये. देवी देवतांच्या भग्न पावलेल्या मूर्ती एखाद्या झाडाखाली अथवा मंदिरात विसर्जित कराव्यात. चला तर मित्रांनो, पुढचा आठवा नियम आहे, देवांच्या मूर्तींची तोंडे किंवा फोटोंची तोंडे दक्षिणेकडे करून ठेवायचे नसतात. देवघर नेहमीही ईशान्य दिशेला असावे व देवांचे तोंड पूर्व, उत्तर ह्या दिशेलाच नक्की असावेत. तर पुढचा नियम आहे, देवघरातील शाळीग्रामावर अक्षदा व्हायच्या नसतात. शिवपिंडीवर हळदी कुंकू व्हायचे नसते. शिवापिंडीला भस्म लावायचे असते. ओले कपडे घालून म्हणजेच ओल्या वस्त्री देवपूजा करायची नसते. आणि दहावा नियम आहे असा, देवांना एका हाताने कधीच नमस्कार करायचा नसतो. दोन हातांनी नतमस्तक होऊन मनापासून भक्तिभावाने वंदना करायची असते व कधीही कोणत्याही ठिकाणी देवधर्मामध्ये आपण जातो त्यावेळी देवाचे ठिकाण जे असतं, मंदिर असतं, आपल्या घर पूजा करत असतो, त्यावेळी आपण दर्शन घेताना एका हाताने दर्शन करू नये. दोन्ही हाताने हात जोडून देवघरात देवाचे दर्शन करावे. 11वा नियम आहे, आपण देवघरात जी समय लावतो व निरंजन लावतो त्यात तेल आणि तूप एकत्र घालू नये. तेलाचा दिवा वेगळा आणि तुपाचा दिवा वेगळा लावावा. आणि 12वा नियम आहे, समयच्या ज्योतीवर निरांजन किंवा दुसरा कोणताही दिवा पेटवायचा नाही. दिव्यामध्ये नेहमी दोन वाती लावायच्या. जीवांचं आणि शिवांचं प्रतीक म्हणून ह्या वाती लावायच्या असतात. देवघरात घंटी जरूर असावी. सकाळ संध्याकाळी घंटी नाद व्हायला हवी. यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा निघून जाते आणि घंटीना झाल्यामुळे घरातील वातावरण सकारात्मक होते व प्रसन्न राहते. 13वा नियम असा आहे, देवांना नमस्कार करताना आपल्या डोक्यातील टोपी काढून कधीही नमस्कार करावा. कधीही आपण देवघरामध्ये असताना किंवा देवाची पूजा करताना किंवा एका ठिकाणी देवा मंदिरामध्ये गेल्यानंतर डोक्यावरती जी टोपी असते ती टोपी काढून नमस्कार करावायचा असतो. काही काही जण असतात लोक, ते टोपी फेटा किंवा फेटा तरी जुनी पद्धत झाली, कारण आत्ताच्या काळामध्ये आपण टोपी वापरतो. तर टोपी वगैरे रुमाल असं काही असतं ते काढून ठेवून देवाला नमस्कार करायचा असतो. देवापुढे नतमस्तक व्हायचे असते, पण त्यांना शरण गेलेला असतो. आपण देवघरात किंवा मंदिरात जी स्तोत्रे किंवा मंत्र म्हणतो ती मोठ्या आवाजात म्हणायची, परंतु जप करताना देवांचे नामस्मरण करत असतो म्हणून ते शांततेत केलेले कधीही चांगलेच. 14वा नियम असा आहे, देवांना आपण जेव्हा गंध लावतो तो गंध करंगळी शेजारील बोटाने लावायचा असतो आणि आपल्या पितरांना म्हणजेच पूर्वजांना अंगठ्या शेजारील बोटानेच गंध लावावा. स्वतःला मधल्या बोटाने गंध लावावा व इतरांना अंगठ्याने गंध लावावा. आणि 15वा नियम आहे, नैवेद्याच्या पानात किंवा ताटात मीठ वाढू नये. त्याचप्रमाणे कांदा, लसूण, लिंबू देखील वाढू नये, कारण हे सर्व पदार्थ तामसी आहेत. तामसी पदार्थ देवांना चालत नाहीत. आणि 16वा नियम आहे, मारुती हा ब्रह्मचारी आहे, त्यामुळे त्यांची मूर्ती देवघरात ठेवायची नसते. त्यांची मूर्ती जर देवघरात ठेवली तर घरातील तिसऱ्या पिढीचा वंश खंडित होण्याची शक्यता असते, म्हणून मारुतीची मूर्ती देवघरात ठेवू नये.
17वा नियम आहे, देवघरात कमीत कमी मूर्ती व फोटो असं देवांचे फोटो दक्षिण भिंतीला लावू नये. आणि 18वा नियम असा सांगतो, देवघरांच्या अगदी समोर तिजोरी नसावी. तिजोरीसाठी उत्तरेकडे तोंड करून सेपरेट जागा असावी, कारण उत्तर ही दिशा लक्ष्मीची आहे. 19वा नियम काय सांगतो, देवघरात पूर्वजांचे फोटो लावू नयेत. पूर्वजांचे फोटो लावण्यासाठी दक्षिण दिशा योग्य आहे. पुढील नियम 20वा, घरामध्ये देवघर अशा ठिकाणी असावे तेथे दिवसातून काही काळासाठी तरी सूर्यप्रकाश व ताजी हवा पोहोचेल. त्यामुळे घरातील विविध दोष आपोआप नष्ट होतील. घरामध्ये कोणत्याही प्रकारचा वास्तुदोष राहणार नाही. सूर्यप्रकाश घरामध्ये आल्यामुळे घरातील वातावरण प्रसन्न व निर्मळ होऊन जाते. आणि 21वा नियम असा सांगतो मित्रांनो, देवघरात पांढरी संगमरवरी वरी फरशी बसवावे. देवघरात बाळकृष्णाची मूर्ती जरूर ठेवावे. घरामध्ये अन्नपूर्णा मातेची मूर्ती जरूर असावे. यामुळे घरामध्ये अन्नधान्याची कधीही कमतरता भासत नाही. तसेच देवघरामध्ये कुलदेवीचा टाक असणे अत्यंत आवश्यक आहे. देवघरामध्ये लक्ष्मीची चांदीची किंवा पितळेची मूर्ती असणे देखील आवश्यक आहे बरं का. माता लक्ष्मीची आपल्याकडून सेवा झाली पाहिजे म्हणून महालक्ष्मीची मूर्ती आपल्या घरी कमळावर आसनस्थ असलेले असावे. लक्ष्मीची मूर्ती उभी असलेले घरामध्ये ठेवू नये, ती कमळामध्ये विराजमान आहे अशीच मूर्ती घरामध्ये ठेवावी. त्यामुळे आपल्या घरातही लक्ष्मीचा निरंतर वास राहतो, ती आपल्या घरी स्थिर राहते. देवघरांच्या वरील बाजूस निर्माल्य असू नये, तसेच कोणत्याही प्रकारचे अडगळ असू नये. कारण देवघरात कधीही आपण मंदिरात असतो, त्याच्या मंदिरावरती आपण काय करतो, देवाचे सामान वगैरे किंवा देवाला लागणारे वस्त्र असे जे आपण ठेवत असतो ते कधीही ठेवायचे नसतात. कारण ते देवाचं कधीही वरचे मंदिर वगैरे असतं, त्या मंदिरावरती सामान ठेवणं हे अपशकुन मानलं जातं. त्यामुळे देव कधीही असे वस्तू ठेवू नये. तर अशा प्रकारचे जे नियम असतात ते आपण पाळले ना तर आपणाला सर्व घरामध्ये सुख शांती व देवांचा वास अवश्य राहत असतो. आणि 22वा नियम आहे, आपलं पूजेचे सामानसुद्धा एकदा खाली ड्रावर करून त्याच्यामध्येच ठेवावे. पूजेचे सामान व्यवस्थित ठेवा व इकडे तिकडे पसरलेले नसावं. पूजेच्या सामानाला कोणाचाही पायी लागणार नाही याची काळजी घ्यावी. पूजेचं सामान ठेवताना स्वच्छ ठिकाणी ठेवावे, त्यामुळे त्याच्यामध्ये निर्मळ.
आणि 24वा नियम काय सांगतो? काही घरामध्ये अगदी कमी जागा असते, इथे देवघर भिंतीवर अडकून उभ्यानेच पूजा केली तरी ते चालते. देव आपल्या सर्व समस्या समजावून घेतो, पण आपली पूजा मान्य करून घेतो आणि फक्त स्वच्छ मनाने भक्तिभावाने देवांची पूजा करणे गरजेचे आहे. देवघरातील समय दिवा आग्नेय कोपऱ्यात ठेवावे, तसेच धूप अगरबत्ती वायव्य कोपऱ्यात ठेवावे, कारण आग्नेय कोपऱ्यात अग्निदेवतेचा वास असतो व वायव्य कोपऱ्यात वायुदेवतेचा वास असतो. त्यांच्यामुळे हे करणं अतिशय योग्य मानले जातं. 25वा नियम असा सांगतो, कुणी भेट म्हणून दिलेले देव किंवा देवांचे फोटो, देवतेंचे फोटो, सापडलेले देव, तसेच बुडीत घराण्यातून आलेले देव आपल्या देवघरात ठेवू नये, कारण आपण त्या देवांची जी काही सेवा किंवा पूजा करतो ती आपल्याला लागू पडत नाही. ती सर्व सेवा ज्यांचे देव आहेत त्यांना लागू पडते. अशा प्रकारे जे देवघरात पाळावयाचे महत्त्वाचे नियम आपल्या देवघराच्या बाबतीत पाळायचे आहेत, असे काही नियम पाळल्याने आपल्या देवघरात प्रसन्न वाटते आणि आपल्या घरात देखील शांतता राहते. आपल्या घरातील लोक नेहमी आनंदी राहतात. घरात नेहमी देवांचा आशीर्वाद असतो. आपल्या घरात देवांचा वास असतो. देव आपल्या घरात वावरत असतात, त्यामुळे त्यांचे घर आपण नेहमी सुंदर आणि सुशोभित ठेवले पाहिजे. तर आज आपण पाहिलेलं आहोत की देवांचा वास कशा प्रकारे आपल्या घरामध्ये राहण्यासाठी काय काय नियम आहेत, ते कोणते कोणते नियम आहेत आणि कसे पाळावे ते आज आपण पाहिलेलं आहे. अशीच नवनवीन तुम्हाला माहिती व्हिडिओमध्ये देत जाईन. आवडल्यास चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा, शेअर करा. धन्यवाद.